एक प्रकाश शिंदे नावाची व्यक्ती आहे, मूकबधीर, म्हणजे बोलता येत नाही राजू, ऐकू येत नाही ना, तोंड आणि कान नसले तर माणसाच्या आयुष्यात काही खरं आहे काय? तर तुम्ही काहीतरी तुमच्या इशाऱ्यात इथं सांगा लोकांना. त्याच्या इशाऱ्यात ते त्यांचं म्हणणं सांगत आहेत.
विधवा लोकांच्या मंडळी केलेला अपंग लोकांना ग्रुपमध्ये सहा हजार पेन्शन देणाऱ्या अनुदान करण्याचा त्यांची पण बच्चू साहेबांनी जे प्रा मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये गेले होते, पाच आले नाही. नंतर अपंग लोकांना अजून अनुभव वाढवणार आहे. जे प्रहारमध्ये एकत्र अपंग अभि अभिनंदन.
तर तुम्ही रायगडच्या पायथ्याशी बच्चू भाऊचं जे अन्नत्याग आंदोलन चालू आहे त्याचा तिसरा दिवस आजच्या तारखेत होता. तर तुम्ही जर पाहत असाल तर या ठिकाणचे रा- म्हणजे जे मंत्री आहेत भरत शेठ गोगावले यांना आलं, बच्चू भाऊची समजूत काढली. आज बच्चू भाऊचं उपोषण जर सुटलं असेल, पण या ठिकाणी जर मोठ्या प्रमाणात पाहत असाल तुम्ही तर लस लोकांना दुरून दुरून लोकांना कोणाला बोलता येत नाही, दिसत नाही, ल- काय काय. पण आता या ज्या मागण्या दिव्यांग बंधूच्या मागण्यात आम्ही लवकरात लवकर एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात बैठक घेऊन पार करू असं त्यांनी सांगितलं आहे. तशा पद्धतीची चर्चा त्यांनी आतापर्यंत केली आहे. पण लवकरच राज्य शासन तिच्यावर कोणता निर्णय घेते, पण बच्चू भाऊच्या माध्यमातून रायगडच्या पायथ्याशी केलेलं आंदोलन ते एक ऐतिहासिक उपक्रम ठरला, एक ऐतिहासिक आंदोलन ठरलं, इतकं मात्र नक्की. बच्चू भाऊच्या आंदोलनात वेगळे इतके लोक, वेगवेगळे लोक पाहायला भेटले, इतके वेगवेगळे लोक पाहायला भेटले. हा एक माणूस आहे, या माणसाला ऐकू येत नाही, बोलता येत नाही, तर डोळे नाहीत, तरी हा माणूस आयुष्य जगून राहिला पाहिजे हो. अरे आपल्याला उलचक टेन्शन आलं की नाही, आपण काय तितंबा करून जीवन सोडून जाऊ, मरून जाऊ. पण हे लोक या बाबा या बाजूने एक माणूस आहे बा, किती सुंदर आहे दिसायला. लोक मला लोक म्हणतात की हा असा दिसायला, तसा दिसायला, पण हा माणूस पहा किती सुंदर आहे दिसायला. आणि भाऊ आहे, छोटा भाऊ आहे, आणि हे दोघं भाऊ आहेत. एक चांगल्या घरचे त्याचे चेहरे चेहरे पाहून असं वाटते की हे साऱ्या घरचे लोक आहेत.
सहकार्य करा प्लीज.
पाचा या ठिकाणी जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनात एक मोठं महत्वपूर्ण एक भूमिका घेणारे आमचे सचिन साळुंके साहेब आहेत, अ, योगेश कदम साहेब आले.
जेवणाचा उपक्रम हा सव्वा बारा साडेबारा पासून सुरू होईल, सर्वांनी नोंद.
कोणत्या प्रकारची चर्चा झाली आणि कोणत्या प्रकारचा निर्णायक म्हणजे निर्णय आता निर्णायक अवस्थेत पोहोचत आहे?
जेवणाचं भोजन आहे तो साधारणतः साडेबारा पासून सुरू होईल. साडेबाराच्या दरम्यान याची सर्वांनी नोंद घ्या.
आता योगेश कदम साहेब आता येऊन गेले. आल्यानंतर त्यांनी एकनाथ शिंदेना त्यांना इथे पाठवलेले आहे पाचशेला बच्चू भाऊंना भेटायला, आणि त्यांनी विनंती केली की उपोषण तुम्ही मागे घ्या म्हणून. विनंतीचा मान ठेवून बच्चू भाऊंनी उपोषण आता थांबवण्याचा ही संकल्प ठेवलेला आहे. आणि आता थोड्या वेळात आता भरतशेठ गोगावले पण इथे येणार आहेत. योगेश कदम यांनी सांगितलं की आता पुढच्या आठवड्यामध्ये साधारण एप्रिलच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी जसा शब्द दिला मिटिंगचा तशी मिटिंग होईल आणि त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे पण असतील आणि अजितदादा पण असतील. त्यांच्या माध्यमातून सकारात्मक चर्चा होऊन दिव्यांगांना सगळ्यात न्याय देता येईल हा प्रयत्न आहे.
अमरावतीहून प्रहारचे आलेले खंदे समर्थक घनश्यामभाऊ पेठे माझ्यासोबत आहेत. घनश्यामभाऊ आहेत. घनश्यामभाऊ, मला एक सांगा, एखादी जर मागणी करायची म्हटली तर रोडवर रस्ता आडवा करा, गाळा गाळा तोडफोड करा, झोडझाड करा, मागणी पुरी करा. हे राजे रक्तदान करून मागणी मागणं चालू आहे.
सबसे अलग रहना और सबसे अलग करना ये कमजोरी नहीं, ये खासियत है. आणि राष्ट्रीय संपत्तीचा विध्वंस केल्यापेक्षा विधायक मार्गानं एखादी परिपूर्ण कार्यक्रम विधायक मार्गानं मार्गी लागत असाल. आणि योगायोगानं काल मुख्यमंत्री साहेबाचा थेट संपर्क झाला आणि आज राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम त्यांच्या माध्यमातून सगळ्याच्या सगळ्या मागण्याची पूर्तता एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पूर्णत्वास जाईल असा विश्वास आणि असे शब्द या रायगडाच्या पायथ्याशी दिले गेले. आणि आजपर्यंत जे काही आश्वासनाची पूर्तता जरी झाली नसेल, परंतु हा बच्चू भाऊचा रायगडावरच्या पायथ्याशी असलेला हा लढा हा निर्णायक स्वरूपाचा होता आणि या सगळ्या आश्वासनाची पूर्तता या ठिकाणी निश्चित होईल असा दृढ विश्वास.
बच्चू भाऊचं रायगडच्या या पायथ्याशी जे आंदोलन चालू आहे, बच्चू भाऊचं आंदोलन तसं युनिक राहत ना. लोक काय करतात, आंदोलन करायचं म्हटलं की रस्ता होतात, गाड्या पेटवून देतात, जायपोळ करतात. पण बच्चू भाऊच्या आंदोलनात तुम्ही जर पाहत असाल, जे दिव्यांग बंधू आहेत, हे दिव्यांग बंधू हातापायानं त्याला चालता येत नाही, डोळ्यानं दिसत नाही, तोंडानं बोलता येत नाही, कानानं ऐकू येत नाही, असे लोक या ठिकाणी आहेत राजो. आणि ते त्याच्या अंगातलं रगत काढून चालत्या बोलत्या माणसाचं शरीर कसं चित्र येईल यासाठी त्याचा सारा सारा चितंबा चालू आहे. हजारोच्या संख्येनं या ठिकाणी तुम्ही पाहत असाल तर जे दिव्यांग बंधू आले, जे काही ना काही व्यंग आहे, असे लोक येऊन त्याच्या पद्धतीने या ठिकाणी पाहत असाल, चालता येत नाही हो राजे हो, लोट गाडीवर न्या लागते त्याले, काय भयानकच कंडिशन आहे ना. लोक राजे धडधोकाट लोकांचे आमच्या इकडचे गोलूभाऊ सारखे मला म्हणतात की हे करतात की काय करू सांगता येत नाही. तर असं आहे तर बं-, बंटी भाऊ आहेत माझ्यासोबत रामटेके. अं, बंटी भाऊ, काही काही लोक मी पाहतो की एखादं आंदोलन जर केलं, रोड आडवा करतात, जाळपोळ करतात, ट्रक जाळतात, तिथंबे करतात, याला म्हणतात आंदोलन, रक्त देऊन आंदोलन.
बच्चू भाऊला या देशाचे भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांचा वारसदार जर कोणी महाराष्ट्रात या देशात असन ते माननीय नामदार बच्चू कडू आहे. त्यांच्या पावलावर चलून या देशातली महाराष्ट्रातली क्रांती कशी करायची यांच्यासाठी जे पुन्हा अहोरात्र दिवस रात्र जर कोणी अन्नत्याग केला असन, महाराष्ट्रात आजपर्यंत कोणी केलं नाही, ते माननीय नामदार बच्चू भाऊ यांनी त्यांच्यासाठी अन्नत्याग केलेला आहे तीन दिवसापासून. यांचा लढा, यांना सहा हजार रुपयाचं मानधन मिळालं पाहिजे आणि त्यांना लो-, लोन मिळालं पाहिजे व्यवसायासाठी. जर आज या महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराजाच्या स-, पायथ्याशी, समाधीच्या पायथ्याशी, जर रायगडाच्या पायथ्याशी उपोषणासाठी तीन दिवसापासून सतत बच्चू भाऊ आंदोलन करत आहे, हा महाराष्ट्रासाठी एक संदेश आहे.
मॅडम
ही क्रांती आहे, ही, ही या युगात, युगातली सर्वात मोठी क्रांती बच्चू भाऊच्या माध्यमातून होत आहे. आज दिव्यांग बांधव असो, शेतकरी बांधव असो, हे, हे जे बांधव आहे, हे बच्चू भाऊच्या एका शब्दावर आज हे रक्तदान, रक्तदान करत आहे.
मित्रांनो, आपल्या मान्य संयोजक समितीचे इथं सदस्य उभे आहेत.
ही महाराष्ट्रातली सर्वात मोठी क्रांती आहे. कोणी दंगे घडवत आहे, कोणी तोडफोड करत आहे कशासाठी, पण रक्तदान करून क्रांती जर कोणी करत असेल महाराष्ट्रात तर फक्त माननीय नामदार बच्चू भाऊ या क्रांती या महाराष्ट्रात घडवत आहे.
जे मुख्य कार्यक्रमाच्या पासून फार दूर खाली मानगाव आणि महाडमध्ये होते. हे एस टी गाड्यांचे
आणि या आंदोलनात शंभर टक्के यश लागल.
महत्वाचं म्हणजे
अमरावतीचा कार्यकर्ता असो या महाराष्ट्रातला कोणत्याही कानाकोपऱ्याचा कार्यकर्ता असो, प्रार्थ बच्चूभाऊच्या एका आवाजावर स्वतःचा जीव अर्पण करायसाठी तयार आहे.
मुख्य कार्यक्रमापासून ते पुढे राहून आपले दिव्यांग बांधव कुठे घरापर्यंत पोहोचतील याचं नियोजन करत होते.
म्हणून बच्चूभाऊच्या हे जे आंदोलन, दिव्यांगासाठी शेतकऱ्यांसाठी जे आंदोलन आहे, शंभर टक्के न्याय मिळाल्याशिवाय बच्चूभाऊ शांत बसणार नाही आणि त्यांचा छोटा छोटा कार्यकर्ताही शांत बसणार नाही.
फार मोठा आहे तिथे बहुतेक दिव्यांग बांधव बच्चूभाऊंच्या बाजू तुमचं नशीब आहे त्या संभाजीराजे या पुण्यासाठी शहीद झाले
तर एक अमरावतीतून आलेले प्रहारचे कार्यकर्ते आहेत. कसे काय आले बुवा इकडे, कसे काय आले?
अरे आमच्या गावच्या माणसाला बच्चू भाऊ कशी गोष्ट करतो राजू तुम्ही?
आणि भगतसिंग देशाच्या स्वातंत्र्यासाठी शहीद झाले.
आमच्या गावचे आहे ना, मी प्रहारचे आहे, म्हणून आम्हाला तर याच लागत नाही.
दिव्यांच्या या भूमीमध्ये आपण धन्यवाद. तुमचं आपण अर्धा तास ऐकू आणि मग आपण जाऊन घेऊन प्रोटोकॉल
बरं, या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं राजू, जे अपंग लोक आहेत हे रक्तदान करून राहिले ना,
अपंग रक्तदान
थांबा साहेब, त्यांचं मी ऐकतो त्यांचं पण.
कसं म्हणायचं तुम्हाला आता, ते रक्तदानच नाही, ते जीवही देते बच्चू भाऊ.
ऐंशी वर्षाचे ज्येष्ठ तीन वर्ष तीन दिवसापासून आंदोलनात सहभागी आहे, ते टाळ्या वाजवा.
जे अपंग बांधव आहे ना ते बच्चूभाऊसाठी जीवही देते, असे लोक आहेत. तर रक्त तर लहानशी गोष्ट झाली त्याच्यासाठी, बरोबर.
दुरून तर लय दुरून दुरून लोक राजू या ठिकाणी तर.
सर्वांना जय रामाय.
भारताहून आले पाहिजे होते, भारत पूर्ण महाराष्ट्रात.
गेले चार दिवस शहीद दिनाच्या पार्श्वभूमीवर.
अं, तर या ठिकाणी जे आंदोलन चालू आहे, या आंदोलनात एक संयोजक आहेत आमचे ओंकार दादा साळुंके.
नम्र विनंती आहे
ओंकार दादा, दुरून दुरून लोक आले आणि आज तुमचं आंदोलन या ठिकाणी जे मंत्री महोदय भारत भारत सेठ गोगावले आले आणि यशस्वी होत आहे, काय नेमकी प्रतिक्रिया तुमची?
अं, एक दिव्यांगांची सेवा करण्याची आम्हाला संधी मिळाली. बच्चूभाऊंनी ज्या ज्या मागण्या सरकारसमोर मांडलेल्या आहेत त्या पूर्ण होतील अशी अपेक्षा आहे आम्हाला. आणि आम्ही तीन दिवसामध्ये असे असे लोक बघितले ज्यांना हात नाही, पाय नाही, चालता येत नाही, बोलता येत नाही, काहींना दिसतही नाही, त्यांनी कधी कोणाचा आवाज ऐकलेला नाही, कोणाला पाहिलेलं नाही, त्यांना रंग कोणता असतो ते माहित नाही. असे आम्हाला लोक बघायला भेटले आणि त्यांची सेवा करायला भेटली. आणि बच्चूभाऊंच्या एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये आम्हाला एक खारीचा वाटा मिळाला, सेवा करण्याचा खारीचा वाटा मिळाला. त्याच्यामुळे आमचं काय एक जीवनाचं भाग्य झालं असं आम्हाला वाटतं.
बरं, आज जर तुम्ही पाहिलं तुमच्या ज्या मागण्या आहेत, बच्चू भाऊच्या मागण्या मागण्या राज्य सरकार पूर्ण करत आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
राज्य सरकारने ह्या मागण्या पूर्ण करायलाच हव्यात, कारण की दिव्यांगांच्या शेवटच्या दिव्यांगापर्यंत भाऊला पोहोचायचं आहे, त्यासाठी भाऊंनी जो लढा उभा केला आणि त्यातून भाऊचा काही फायदा होणार नाही का आमचा काही फायदा होणार नाही, त्यातून शेवटच्या दिव्यांगाचं कल्याण व्हावं इतकीच इच्छा असल्यामुळं ते भाऊंनी ज्या मागण्या मान्य करायला सांगितलेल्या आहेत सरकारला, त्या सरकारने लवकरात लवकर पूर्ण कराव्या अशी आम्हाला अपेक्षा आहे.
सरकारतर्फे देण्यात आले.
खरं तर जिजाऊच्या समाधीचं दर्शन घेऊन रायगडाच्या सावलीत आज शहीद दिनाच्या दिवशी हे उपोषण सांगता होतं. भरत सेठ योगेशजी कदम काल मुख्यमंत्र्यांनी जो फोन केला, शिंदे साहेबांनी केला, त्यांचं त्यांचे शब्द निश्चितच या भूमीत प्रमाण ठरेल आणि त्यांनी आल्यामुळं आम्हाला निश्चितच हे बळ आमच्या सर्व आंदोलनाला भेटलं आहे. आणि या बळातून माझा दिव्यांग, माझा शेतकरी बांधव निश्चितच आश्वासित आणि त्याला कुठेतरी आनंद भेटेल. त्यांनी दिलेल्या आश्वासनामुळं आज आम्ही आमचं आंदोलन इथं स्थगित करतो. आणि दोन या गोष्टी घडल्या इथे, एक तर अन्नत्यागही होतं आणि दुसरं रक्तदान पण झालं.
ज्या भूमीत रक्त सांडून संघर्षाची नवीन पहाट निर्माण केली आणि संघर्षातून पुन्हा रयतेकडे जाण्याचं काम मार्ग छत्रपतीनं केला, त्याच भूमीमध्ये आज रक्तदान करून भरत सेठनी दिलेला हा शब्द आम्ही प्रमाण समजतो. आणि दोन तीन तारखेला खरं तर आमच्या सगळ्या मागण्याला एक वेगळ्या प्रकारची आशा आम्हाला तिथे आहे, त्याला मंजुरात भेटेल आणि आनंदानं हा दिव्यांग शेतकरी नांदेल. कारण इथं दिलेला शब्द हा रायगडाच्या पायथ्याशी या मातीत दिलेला शब्द आहे, तो शब्द खोटा ठरणार नाही असं नक्की मला खात्री आहे. आणि म्हणून आजचं आंदोलन गेल्या तीन दिवसाचं माझा दिव्यांग बांधव कानाकोपऱ्यातून गडचिरोलीपासून तर प्रत्येक ठिकाणाहून इथं आला स्वतःच्या पैशानं, त्यांचाही मी आभार मानतो, त्यांना मानाचा मुजरा अर्पण करतो. आमच्या तानाजी मालुसरेंचे वंशज ताई इथे आलेले आहेत. अनेक चांगल्या गोष्टी इथे घडल्या, या भूमीला आम्ही कधी विसरणार नाही. हे तीन दिवस मला रायगडाच्या पायथ्याशी राहता आलं याच्यासारखं भाग्य नाही आणि या भाग्यामध्ये माझं खऱ्या अर्थानं दिव्यांगाचं भाग्य उजळेल अशा अपेक्षा.
रायगडच्या पायथ्याशी असणाऱ्या पाचाड या गावातून गेल्या तीन दिवसापासून माझ्या वृत्तांकन चालू आहे. लय लोक, लय प्रकारचे लोक पाहायला भेटले, तुम्हाला तर काय सांगू. या दरम्यान काही चांगले चांगले लोक सोबत भेटीगाठी झाल्या. काय मोठं वेगळं काम होतं या ठिकाणचं. टेम्परेचर जे म्हणताल तर फार वेगळं आहे, पण बच्चू भाऊच्या या उपक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्रभरातले त्याला काय म्हणतात व्यक्ती वेगळी पाहायला भेटल्या. राज्य सरकार आता बच्चू भाऊच्या मागण्या मान्य करण्यासाठी एप्रिल महिन्यात महत्वपूर्ण बैठक करत आहे. या बैठकीत कोणता निर्णय निघते किंवा बच्चू भाऊ त्याचं पुढचं आंदोलन कोणत्या पद्धतीचं करतात हे येणारा टाइम सांगेल. पण आज रायगडाच्या पायथ्याशी असणारा पाचाड या ठिकाणून मी तुमच्यासोबत जय श्रीराम जय शिवराय करत आहे. तर या प्रकारच्या बातम्या, या प्रकारचे वृत्तांकन करायची ही माझी पहिलाच टाइम होता आणि त्याचा अनुभव भल्ला मस्त आला. म्हटलं तुम्हाला काय सांगू, है ना.